तर ही गुलाबाची तर झाडं दोन आणलेली होती मी, एक येलो कलर आणि दुसरं गुलाबी होतं. तर दोन्ही पण छान लागून निघालेले आहेत. तर आणल्यानं आण ज्यावेळी आणलं त्यावेळी त्याला फुलं आणि कळ्या ऑलरेडी होत्या. तर आता ह्या परत दुसरं फुल आलेलं आहे आणि ह्या कळ्यासुद्धा आलेल्या आहेत. आणि आता झाडावरती मोवा पडायचा बंद झालेला आहे. तर ह्याला पण बघा छान अशी भरपूर दोन इकडं फुलं आलेले आहेत आणि ह्या दोन तीन तीन चार कळ्या अजून आलेल्या आहेत. तर ही फुलं तोडण्यापेक्षा झाडाला छान वाटतात. ज्यावेळी फक्त तोडावं एखाद्या वेळेस गरज लागेल तरच मी तोडते, नाही शक्यतो लवकर हे फूल तोडत नाही, जे जे की सुकत यायला लागल्यानंतरच मी तोडते. तर झाडाला फुलं फुलल्यानंतर हे गुलाबाचं फूल जास्त दिवस राहतं. आणि ही टोमॅटोची चटणीसुद्धा आज करायची, जे की देशी टोमॅटो किंवा आता घरामागंच एक छोटंसं झाड आहे त्याला असे टोमॅटो आलेले आहेत. तर कच्ची काय आहेत, पिकलेली काय आहे, तर दोन्ही मिक्स करून ह्यातलं फक्त फोडून फक्त ह्याचे दोन भाग करून बिया काढल्या तर होतं, ह्याला जास्त कट करावं लागत नाही. आणि इथं आता देवपूजा झालेली, देवपूजा रांगोळी करून मग स्वयंपाक करायचा आहे.
हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये. तर आज आहे शनिवार आणि आत्ता वाजलेले आहेत सकाळच्या आठ. तर देवपूजा रांगोळी वगैरे काढून झालेले, झाडून पण घेतले आणि फरशीसुद्धा पुसून झालेले. तर आता चहा पाणी झाल्यानंतर हे सगळं आवरून घेतलं, कारण आज मुलांची म्हणजे सकाळची शाळा असते, पण जान्हवी फक्त गेले, ओम आज गेलेलाच नाही, तर त्याला बनाना शेक करून दिला. तर आता स्वयंपाक करायचा आहे. आता आज मुलांचा आता टिफिन द्यायचा असला तर मग फरशी मागं राहते आणि त्यांचं आवरून दिल्यावर पुसते, पण आज त्यांना टिफिन नव्हता, म्हणजे नाश्ताच दिलेला होता डब्याला जान्हवीला फक्त. तर आता मला डायरेक्ट मग फरशी पुसून घेतली देवपूजा झाल्यानंतर आणि आता स्वयंपाक करायचा आहे. तर इथं आता अगोदर मला ताक करायचं होतं. तर रात आज शनिवार असतो, यांचा उपवास असतो, तर दही लावायला मी विसरले रात्री, तर म्हणून इथं आता ताक करते. तर ही साय आहे ती मी रात्री बाहेर काढून ठेवलेली होती आणि सकाळी परत तासभरासाठी फ्रीजरमध्ये ठेवलेली होती. मग ह्याचं तूप येतं पटकन आणि थंडीच्या दिवसात पटकन लोणी येतं. उन्हाळ्यात ताक करायचं किंवा लोणी काढायचा जरा वेळ जातो, पण थंडीच्या दिवसात पटकन निघतं हे. तर ही चार दिवसाची साय असेल, तर ज्यावेळी ताक करेल त्यावेळी मी पटकन हे कडवून टाकते, म्हणजे साई जास्त दिवसाची पण नसते आणि लोणी पण जास्त दिवस ठेवत नाही, त्यामुळे तुपाला पण कधी खराब वास येत नाही आणि ताक पण मग खाण्यासाठी उपयोगात येतं, म्हणजे त्याची कढी करण्यासाठी किंवा उपवास असेल तर ते पिण्यासाठी पण उपयोगात येतं. तर ताक आमच्या घरी सगळ्यांनाच आवडतं, ते कधी असं टाकलं जात नाही किंवा वाया जात नाही.
तर ह्या जे तूप करायच्या वेळी काय करायचं, लोणीच्या ज्या कढईत आपण ताक करत म्हणजे लोणी कडवायला ठेवलं आहे त्यात एखादी पळी टाकायची आणि त्याला सतत असं ढवळत राहायचं. त्यामुळं कढई घासायला जास्त वेळ लागत नाही, कारण ही जी तुपाची बेरी असते ती कढईला अजिबात चिटकत नाही. आणि नंतर यामध्ये मी तूप कडत आल्यानंतर तुळशीची पानं टाकलेली आहेत. तर आज फ्लावरची भाजी करायची आणि मेथीची भाजीसुद्धा करायची आणि टोमॅटोची, जे की घराच्या पाठीमागंच एक झाड होतं त्याला जी ते छोटी टोमॅटो येतात बघा तुम्ही, जी देशी किंवा गावरान टोमॅटो असतात ते, त्याची चटणी छान लागते. पीठ मळून ठेवलं की मग आपल्या भाज्या होईपर्यंत पीठ व्यवस्थित भिजलं जातं आणि पीठ चांगलं भिजलं तर मग चपात्या पण चांगल्या होतात. आता दोन पोर पोळ्याचं ज्या पुरणपोळ्या केलेल्या होत्या संक्रांती दिवशी त्याचं पुरण राहिलेलं होतं. काल पण दोन केलेले आणि आज पण आता दोन राहिलेले आहेत शेवटच्या, त्या करून टाकायच्यात. आणि नंतर एक भाकरी पण करायची असते. तर फ्लावर मी कट करून त्याला निवळतात आळ्या वगैरे किडं निघतातच, कसाही आपण कितीही स्वच्छ आणला असेल तरी पण. त्यामुळे तो गरम पाण्यात उकळायला ठेवला आहे मी, थोडीशी हळद आणि मीठ टाकून. आणि तूप थोडंसं थंड झालेलं होतं आता, म्हणजे की रोज वापरण्यासाठी छोट्या डब्यात काढते आणि राहिलेलं मग किटलीत ठेवून देते. आणि फ्लावरसाठी मिक्सरमध्ये मी फक्त टोमॅटो, अद्रक आणि लसूण ह्याची पेस्ट पण करून घेतली आणि कांदा आणि शेंगदाण्याचं कूट एक दोन चमचे टाकलं तर किंवा नाही टाकलं तरीसुद्धा चालतं. फक्त कांदा टोमॅटोसुद्धा ही भाजी छान होते. तर आता कांदा मी जास्त बारीक कट करायचा असेल तर मग ते चॉपरमध्ये चॉप करते, पटकन होतो. तर कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये बारीक चॉप केलेला कांदा आणि अगोदर जिरं मोहरी टाकून घ्यायचे. आणि ह्यातलं काय मसाले पण संपले असतील तेल तर मग ते पण मग भरून ठेवते.
तर कांदा पटकन भाजण्यासाठी यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि कांदा भाजल्यानंतरच मग यामध्ये हे अद्रक, लसूण आणि टोमॅटोची, एक टोमॅटो हो मोठ्या साईजचा होता, त्याची पेस्ट केलेली होती. टोमॅटोची अशी पेस्ट करून घातली की मग आपल्याला भाजीमध्ये जे आपण शेंगदाण्याचं कूट किंवा बाकीचं जो खोबऱ्याचं कूट वगैरे टाकतो ते अगदी थोडं टाकलं तरी चालतं. मग यामध्ये हळद, धना पावडर, आपलं रेग्युलर काळं तिखट आणि किचन किंग मसाला जो की नेहमीच मी यूज करते. आणि मसाला चांगलं परतून घेतल्यानंतर हा उकडलेला फ्लावर आहे तो गाळून घेतला. आता याच्या याच्यासोबत हिरवे मटार असतील तर किंवा बटाटा घालायचा असेल तर ते सुद्धा तो सुद्धा तुम्ही घालू शकता. पण आज शनिवार आहे तर भाजीपाला फ्रीजमधला सगळा संपलेला असतो, फ्लावरच शिल्लक होता, मटार वगैरे सगळं संपलेलं होतं, तर फक्त मी यामध्ये फ्लावर घातलेलं. तर ही अशी सुकी भाजी पण छान होते. पण आता र बाकीच्या दोन सुक्या होतात, मग एक तरी रस्सा भाजी करावी लागते. आता वरून फक्त मी एक चमच्याभर यामध्ये शेंगदाण्याचं कूट नंतर टाकलं होतं आणि कोथिंबीर टाकलेली. तर ही फ्लावरची भाजी पण तयारी तयार झाली. सोबतच काय थोडीफार भांडी असतील तीसुद्धा मग घासून घेते. तर यांना इथं भगर बनवलेली आहे, जे की फक्त हिरवी मिरची शेंगदाण्याचं कूट टाकून. त्यांना बटाटा आवडत नाही त्यामुळं बटाटा मी नाही घातला. बटाटा घालायचा नसेल तर मग पटकन होते. तर आता मी चपात्या जेवढ्या पाहिजे होत्या तेवढ्या करून घेतल्या आणि आता राहिलेल्या ह्याच्या पोळ्या करायच्या आहेत, ज्या की आता संक्रांतीच्या वेळी पुरण शिल्लक राहिलेलं होतं. तर इथं घराच्या पाठीमागंच मंदिर आहे. तर सात वाजता बरोबर संध्याकाळच्या आता सात वाजलेले होते ज्यावेळी मी एडिटिंग करत होते. तर ब हा गजर होतो, पाच मिनिट तो चालूच असतो. तर संध्याकाळी सात वाजता आणि सकाळी पाच वाजता हा अलाराम लावल्यासारखा आपल्याला ते बरोबर वाजतं त्यावेळेला. तर हे दोनच पोळ्याचं पुरण होतं, तर ह्याच्या ह्या राहिलेल्या दोन पोळ्या करून घेतलेल्या आहेत. आणि ह्या तुपासोबत गरम गरम पोळी तुपासोबत छान लागते. भरपूर असं पुरण भरलेलं आणि छान खरपूस भाजून घ्यायची दोन्ही साईडनं.
ती अशीच तुम्ही नुसतीच तुपाबरोबर खाल्ली तरी छान लागते. आता आपण पुरणपोळ्या करताना पोळपाटाला क सुती कापड बांधतो, पण आता दोनच पोळ्या होत्या त्यामुळे मी अशाच लाटून घेतलेल्या आहेत. आणि फ्रीजमध्ये ठेवलेलं आपण पुरण असतं ते नंतर आपण पुरणपोळी करताना त्या पुरणाची पोळी अजिबात म्हणजे फुटत नाही. भरपूर सगळं तुम्ही म्हणजे डबल टिब्बल पुरण जरी घातलं तरी पहिल्यांदा कसं जर पुरण पातळ असेल आपण ज्यावेळी पुरण बनवतो त्यावेळी एवढं बसत नाही, पण नंतर ते थंड झाल्यानंतर खूप सगळं पुरण पोळीमध्ये आपल्याला भरता येतं. तर हे तूप लावून ह्या पोळ्या मी भाजून घेतलेल्या आहेत. पोळ्या लाटायला वेळ लागत नाही, पण ते शिजवायला वाटायला बाकीचा सगळा त्याचा कुटाणा करायला वेळ जातो. पण अशा नुसत्या पोळ्या करायच्या झाल्या तर मग त्या पटकन होतात. नंतर मी माझ्यासाठी एक भाकरी केलेली. आणि आता ही शनिवारीच आणलेली भाजी आणून पण आठ दिवस झालं, एकदा केलेली होती. तर दोन पेंड्या आणल्या की मग एकदा केली का नंतर अशी राहिली का राहून जाते. आणि त्यात कसं संक्रांतीमुळं पुरणपोळ्या झाल्यानंतर भोगीची भाजी होती, त्यामुळं गॅप पडत गेला, ती नंतर करायचं राहिली होती. तर जे काही एखादी पिवळी पडलेली भाजी होती ती मी बाजूला केली. आणि देशी भाजी असेल त्याच्यावर पाणी मारलेलं नसेल तर ती राहते, तर बऱ्यापैकी चांगली होती. म्हणून मग ही आता भाजी पण म्हटलं आज आता करून टाकावी, नाही तर राहिली तर आता नंतर टाकून द्यावी लागली असते. शक्यतो पालेभाज्या आणल्या की करते. आता एकदा केलेली होती, पण असं काय झालं वेगळं करायचं आणि थोडं इकडं तिकडं बाहेर गेलं की मग ते राहून जातं. तर हिरवी मिरची, मटकीची डाळ आणि थोडंसं जाडसर शेंगदाण्याचं कूट टाकून ही भाजी करून घेतलेली भाकरी. आणि आता जे टोमॅटो आणलेले होते बाहेर, तुम्ही अगोदर बघितले असेल व्हिडिओमध्ये, तर त्याची चटणी करायची आहे टोमॅटोची. नंतर भांडी, गॅस पुसून म्हणजे हे सगळं किचन आवरून घेतलं. तर हे सगळं एवढं होईपर्यंत मला सकाळी आठ वाजल्यापासून चालूच होतं, म्हणजे चहा पाणी झाल्यानंतर तर बारा साडेबारा झाल्या नंतर सगळं आवरेपर्यंत. तर मी एक दीड वाजता इथं जेवायला घेतलेलं आहे. तर ज्वारीची भाकरी, ह्याची मेथीची भाजी आणि बीट आणते मी, पण ते खाणंच होत नाही आणि दुसरं कोणी त्याला हात लावत नाही, तर प्रत्येक वेळी आणते आणि शेवटी मग ते शेवटी शेवटी असंच ते नाईलाजानं संपवावं लागतं.
काकडी गाजर आवडीने खातात, पण बीट शक्यतो खायला नको म्हणतात. तर आता उन्हाळ्यात बीटाची कोशिंबीर वगैरे करून संपवता येतं. आता इथून पुढं दही वगैरे असेल तर मग. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.